बांगलादेशातला जो मुस्लिम आहे तो बांगलादेशातल्या हिंदूवर आज हावी झालेला आहे. बेकायदेशीर इथं धंदे लागतील त्यांना आम्ही बेकायदेशीररित्या जाळपोळ करूनच उत्तर देऊ. आता लव जिहादचे बरेच विषय इथून आम्ही हाताळलेले आहेत. हिंदू इतके इतके जागृत आणि इतके सजग झालेलो आहोत की आता एक हात में अगर माला है तो दुसरे हात में भाला भी है.
पुण्यातील एफ सी रोडवरती मोठ्या प्रमाणात अतिक्रमण होत आहे आणि त्यामध्येच बांगलादेशातील मुस्लिम येऊन कपड्यांचे स्टॉल करत आहेत आणि अतिक्रमण करत आहेत, अशा प्रकारचा आरोप जो आहे तो रणरागिणी विचार मंचाच्या उज्ज्वला गौड यांनी केलेला आहे. नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेणार आहोत. ताई, काय म्हणणं आहे नेमकं?
एफ सी कॉलेज रोडवर गेली दहा बारा वर्ष स्टॉल लागतातच आहेत, पण आत्ता या वर्ष दोन वर्षामध्ये त्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि इथे जे मोठे मोठे गाळे आहेत आतमध्ये, त्या गाळ्यामध्ये छोटे छोटे कंपार्टमेंट करून त्या कंपार्टमेंटमध्ये मुस्लिमांना गाळे देण्यात आलेले आहेत. बरं, हे जे मुस्लिम इथे आलेले आहेत, गाळे टाकतात किंवा बाहेर खोक्यामध्ये जे त्यांचं ते सामान घेऊन ते विकायला बसतात, त्यांच्याकडे कुठली आयडेंटिटी नसते, त्यांच्याकडे परवाना नसतो, मग त्यांना इथे परमिशन कोण देतं? आणि आम्ही आता सतर्क झालेलो आहोत, कारण की बांगलादेशातला जो मुस्लिम आहे तो बांगलादेशातल्या हिंदूवर आज हावी झालेला आहे. आमची धर्मस्थळं तोडण्याचं त्यांनी एवढं मोठं डेअरिंग केलेलं आहे. आमचं तिथलं इस्कॉन मंदिर तोडण्यात आलेलं आहे, मूर्त्या तोडण्यात आलेल्या आहे. तर आम्ही पण आता हिंदू इतके इतके जागृत आणि इतके सजग झालेलो आहोत की आता एक हात में अगर माला है तो दुसरे हात में भाला भी है. आम्ही पण त्यांना सोडणार नाही. आणि इथे आता स्टॉल कसे लागतात ना, बेकायदेशीर स्टॉलला आम्ही आता बेकायदेशीरपणेच उत्तर देऊ. कायद्याची आम्ही कुठलीही भीती बाळगणार नाही. मी एकटी सुद्धा रस्त्यावर उतरून त्यांना काढू शकते एवढं मी हो. आणि माझ्या सहकारी माझ्याबरोबर नेहमी असतातच. यांचा
बांगलादेशातील मुस्लिम आहेत असं तुम्ही आरोप करताय, म्हणजे काय पुरावा आहे का तुमच्याकडे? ते महाराष्ट्रातले, भारतातले देखील असू
हां मग नाही, ते भारतातले पण नाही आहेत, ते महाराष्ट्रातले पण नाही आहेत. म्हणूनच आम्ही वारंवार मागणी करतोय की त्यांची आयडेंटिटी तपासा, त्यांची आयडेंटी आयडेंटिटी तपासा. या ठिकाणी आज इथे जो डेक्कन जिमखाना क्लब आहे त्या क्लबमध्ये सुद्धा पीटर नावाच्या ओनरनी हाताखाली जे वेटर ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये पण कमीत कमी पंचवीस ते तीस वेटर हे बांगलादेशी आहेत. त्यांच्याकडे कुठला परवाना किंवा त्यांचं काही ओळखपत्र नाही आहे.
यांच्यावरती कारवाई नाही झाल्यास तुम्ही आंदोलनाचा देखील इशारा दिला होता, मात्र काय पुढे कारवाई काय करण्यात आलेली आहे का किंवा करण्यात येणार आहे का?
आत्ता संध्याकाळी साडेतीन नंतर या ठिकाणी कारवाई होणार आहे असं आम्हाला पी एम सीकडनं कळलेलं आहे. आणि ती कारवाई जर झाली नाही, आज कारवाई करण्यासारखं काही नाहीच आहे, कारण त्यांनी ऑलरेडी सकाळपासून सगळ्यांना उठवून ठेवलेलं इथे आणि कळवून पण ठेवलं असेल की तुम्ही बसू नका. परंतु आता आमची टीम जी आहे ती रोज संध्याकाळी एफ सी रोडवरनं फिरणार आहे. एफ सी रोडवर एकही बेकायदेशीर खोकं घेऊन बाहेर विकताना दिसला तर आम्ही कुठलीही तमा न बाळगता त्याची तोडफोड करून, जाळपोळ करून त्याला इथून पळून लावू.
आणखी एक मुलींना फसवण्याचे देखील आरोप करत आहात तुम्ही त्यांच्यावरती, तो नेमका काय आहे आणि त्याचे काय पुरावे आहेत का तुमच्याकडे, काय माहिती आहे?
हो हो, लव जिहादचे बरेच विषय इथून आम्ही हाताळलेले आहेत, कारण की इथे मुलींकडनं बाहेरून शिकायला येणाऱ्या ज्या मुली आहेत त्यांची संख्या जास्त आहे पुण्यामध्ये. आणि शनिवार रविवार तुम्ही बघू शकता, तुम्ही मीडियावाले आहात, इथे अगदी जत्राच भरलेली असते. रात्री एक दीड दोन वाजेपर्यंत इथे चालू असतं, सगळे दुकानं चालू असतात, मुलींची खरेदी चालू असते. आणि या ठिकाणी अशा मुलींना की ज्या बाहेरून शिकायला आलेल्या असतील किंवा अशा फिरणाऱ्या इथे ज्या खरेदीसाठी फिरणाऱ्या मुली असतात त्यांच्याकडनं त्यांचे नंबर्स गोड बोलून घेतले जातात की नवीन स्टॉक आला कपड्यांचा, कारण हे स्वस्त दरात कपडे विकतात आणि त्या मुलींना त्याचं अट्रॅक्शन असतं. त्या मुलींकडून नंबर घेतले जातात आणि सांगितलं जातं की नवीन स्टॉक आल्यानंतर आम्ही तुम्हाला पाठवतो आणि तुम्ही तो बघा, खरेदी करा. आणि मग त्याच्यावर चॅटिंग सुरू झालेली आहे. चॅटिंग करता करता त्याचं रूपांतर प्रेमात झालेलं आहे. प्रेमाचं रूपांतर अगदी त्यांच्या वेगळ्याच गोष्टी तिथे घडलेल्या आहेत. ड्रग्सच्या आहारी मुलींना नेलं जातं आहे. याच रोडवर ड्रग्सच्या घटनाही वारंवार घडत आहेत.
ही कारवाई हटवण्यात नाही आली तर पुढचं पाऊल काय असणार आहे?
सांगितलं ना मी, ही कायदेशीर जे कायदेशीर दुकानं आहेत ती आम्ही त्यांना आम्ही काही बोलत नाही, परंतु जे बेकायदेशीर इथं धंदे लागतील त्यांना आम्ही बेकायदेशीररित्या जाळपोळ करूनच उत्तर देऊ. आता.
अ, एकूणच आपण पाहिलं की ही कारवाई जर हटवण्यात नाही आली तर आम्ही जाळपोळीवर उतरू असा इशारा देखील त्यांच्याकडून देण्यात आलेला आहे. Snehal Nimgire, five K M news, Pune.